अ, नमस्कार मित्रांनो, Roti Kapda Makan News Channel आणि संघटनामध्ये मी Ganesh Randhir Sonavane तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. अ, मित्रांनो, प्रथम तर तुम्हाला दीपावली, लक्ष्मीपूजन, पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. अ, अ, दिवाळी सण हा दिव्यांचा सण आहे, दीपोत्सव आहे. घरामध्ये फराळ करणं, त्याच्यानंतर नवनवीन कपडे घेणं, अ, चांगल्या गोष्टी घ घरात घेणं, नवीन घर घेणं, प्रत्येकजण यासाठी आपल्या जीवनामध्ये धडपड करत असतात. त्याच्यानंतर जे घरातली लहान बालमंडळी असतात, तर नॅचरली दिवाळी म्हणजे फटाके तर आलेच आणि लहान मुलांनी फटाके वाजवले, ठीक आहे. आज लहान मुलं आहेत ते त्यांच्या सर्व गोष्टींची अ, त्यांच्या ज्या गोष्टींची अपेक्षा पूर्ण करणं हे मोठ्यांचं कर्तव्य असतं मित्रांनो. पण माझी अ, जे मोठे आहेत घरामध्ये, जे घरातले मोठे मंडळी आहेत, त्यांना माझी एक विनंती आहे की ठीक आहे, लहान मुलांनी फटाके फोडले, काही हरकत नाही, पण जे घरातले मोठे मंडळी असतात त्यांना आपल्या सामाजिक गोष्टींची जाणीव पाहिजे. अ, जे पर्यावरणाची हानी होते, फटाके फोडल्यानंतर जो काही धूर उठतो पूर्ण देशामध्ये, पूर्ण दिवाळी सेलिब्रेट केली जाते. विचार करा मित्रांनो, पर्यावरणाचं किती नुकसान होत असेल त्यामुळे. तर या पर पर्यावरणाचं नुकसान टाळण्यासाठी ॲटलिस्ट घरातल्या मोठ्या माणसांनी तरी फटाके वाजवू नयेत. अ, लहान मुलांच्या आनंदामध्ये सहभागी व्हा, अ, फटाके वाजवा, पण जास्ती मोठे फटाके वाजवू नका, ज्यांनी जेणेकरून समाजाचं, पर्यावरणाचं नुकसान होईल मित्रांनो. इतरांना क- जो त्रास होतो, जे की सिनियर सिटीजन्स असतात आजूबाजूला, प्राणी पक्षी यांना फटाक्यांमुळे त्रास होतो. अ, लहान मुलं मुलांबरोबर सेलिब्रेट करा दिवाळी तुम्ही, छोटे फटाके वाजवा, अ, लहान मुलांनाही त्या गोष्टीचा आनंद घेऊ द्या. पण जे घरातले मोठे आहेत, जे की समजदार आहेत, त्यांना सामाजिक त्यांनी सामाजिक जाण ही दाखवली पाहिजे. त्यांनी पर्या पर्यावरणाविषयी जागरूकता दाखवणे अपेक्षित आहे मित्रांनो. अ, हा एक अ, मे मैत्रीचा सल्ला दिला आहे. अ, बाकी सर्व तुमच्यावरती आहे मित्रांनो, काय करायचं. शेवटी उद्या येणाऱ्या पिढ्यांना, येणाऱ्या पिढ्या आपल्याला निश्चितपणे विचारतील, जे की पर्यावरण प्रदूषण होत आहे त्याच्यामुळे अ, भरपूर इन्फेक्शन्स होतात, व्हायरल इन्फेक्शन्स होतात, त्याच्यामुळे लंग्सचे प्रॉब्लेम्स होतात लोकांना, अ, श्वसनासंदर्भामधले प्रॉब्लेम्स होतात. तर अशा गोष्टी येणाऱ्या पिढ्यांना टाळण्यासाठी आजच आपण कुठेतरी त्याच्यावरती नियंत्रण आण असं मला वाटतंय मित्रांनो. याच्याबद्दल तुम्ही थोडंसं दक्ष व्हा आणि आपली दिवाळी आनंदात साजरी करा. घरात फराळ करा, कपडे घ्या, लहान मुलांबरोबर छोटे फटाके वाजवा, जे की मोठे फटाके वाजवू नये अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि जेव्हा लहान मुलं फटाके वाजवत वाजवत असतील, तुम्ही त्यांच्याबरोबर जावा आणि त्यांच्यावरती लक्ष ठेवा मित्रांनो. कधीकधी फटाकेही डेंजरस असतात, त्याच्यामुळेही कोणती दुर्घटना होऊ शकते. तर तुम्हाला ही नम्र विनंती आणि तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. धन्यवाद.